ते सांगू शकेल.
पण दुसऱ्यांदा
मला त्यांची काय चर्चा झाली काय मला याची कल्पना नाही.
स्वागत कराल?
पण दुसऱ्यांदाच झाली त्यांची.
असेलही मला वाटतं.
स्वागत कराल?
तुमचा आणि त्यांचा अशात काही संवाद भाऊ?
आमचा अशात नाही आणि कशातच नाही, आमचा संवाद नसतो.
बरं, नाशिकच्या निवडणुकीचा एक मुद्दा आहे. तिथे एक उमेदवार अजित पवार वेगळा देणार होते, तर भाजपने शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला अशी चर्चा आहे, असा निर्णय झालाय.
नाही, आमचा आमचा तिन्ही गटांचा, कारण तिथे ऑलरेडीच दराडे म्हणून जे आमदार आहेत, एम एल सी आहेत, ते आधीपासून त्या ठिकाणी ते आमदार सिटिंग आमदारच आहेत आणि त्यामुळे ती जागा शिवसेनेचीच आहे, शिंदे गटाचीच आहे आणि म्हणून त्यांनी तोच उमेदवार पुन्हा त्या ठिकाणी दिलेला आहे, दराडे साहेबांना त्या ठिकाणी दिलेला आहे.
अजित पवार गटाला डावलला जात आहे असं बूम थोडं खाली कर ना बूम.
त्यामुळे भाजपची जागा होती का, अजितदादांची जागा होती का, आम्ही उमेदवार दिला का, हा कुठे प्रश्न उद्भवत नाही. ती जागा महायुती लढवते आणि महायुतीचे उमेदवार दराडे आहे.
बरं, जरांगे असं म्हणतायत की तुम्ही मराठ्यांना फसवलं, आता ओबीसींना फसवता आहेत आणि तुम्ही कोणालाच आरक्षण देणार नाही, फक्त खेळवत भिडवत ठेवणार आम्हाला.
बूम खाली गेल थोडा. याच्यात सगळ्या याच्यात तुझंच येतोय.
मला वाटतं आपण बघितलं असेल की गेल्या पाच वर्षामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे प्रयत्न आम्ही केले ते आधी कधी झाले नाही. मला तुम्ही सांगा, पन्नास साठ वर्षात आज पवार साहेब एवढं सांगतायत, बोलतायत आरक्षणावर, त्यांनी कधी प्रयत्न केला का? त्यांनी कधी आरक्षण कुणाला देऊ केलं का? उलट त्यांचं स्टेटमेंट आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय, हे त्यांचं स्टेटमेंटच आहे सत्तेत असताना, पदावर असताना. आणि म्हणून मला असं वाटतं की जो काही प्रयत्न केला तो देवेंद्रजींनीच केला मुख्यमंत्री असताना. आता एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा आमचं सरकार या ठिकाणी प्रयत्न करत आहे. एका दिवसात अधिवेशन घेऊन दहा टक्के आरक्षण आम्ही मराठा समाजाला ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये आमची लढाई सुरूच आहे. मला वाटतं आरक्षण देणार असेल तर ते आमचं सरकारच देईल, तेच देऊ शकतं.
अंबादास दानवे पण म्हणतायत की अंबादास दानवे तेच म्हणतायत, तुम्ही फसवताय.